नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी कधी आणि कोणती करावी, ज्यामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा आपल्याला हरभरा पिकामध्ये झाली पाहिजे, अळीचं नियंत्रण त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि शिवाय जे काही थोड्याफार प्रमाणात येणारा जो काही मर रोग आहे तर त्याचंसुद्धा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी नियंत्रण झालं पाहिजे. तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, जी एकत्रित फवारणी आपल्याला हरभरा पिकावरती घ्यायची आहे तर त्यामध्ये आपल्याला एक चांगल्या प्रकारचं अळीनाशक घेणं गरजेचं आहे. त्यासोबत जास्तीत जास्त फुलधारणा हरभरा पिकामध्ये झाली पाहिजे, त्यासाठी एक चांगल्या प्रकारचं टॉनिक किंवा विद्राव्य खत <coughs> आणि त्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला एक चांगलं उत्तम असं बुरशीनाशक त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. मग ही फवारणी आपल्याला हरभरा पिकामध्ये नेमकी कधी करायची आहे माहिती जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जी काही आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे तर साधारणतः आपलं हरभऱ्याचं पीक हे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं झालेलं असताना तिथं आपल्याला हरभरा पिकावरती दुसरी फवारणी करणं गरजेचे आहे. मग दुसरी फवारणी करताना आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये पाच ते दहा टक्के कुठं फुलं आपल्याला दिसत असेल तर अशाच वेळेस आपल्याला ती फवारणी हरभरा पिकामध्ये करायची आहे. मग याच्यामध्ये टाइम स्पॅन कमी जास्त असू शकतो, कधी चाळीस दिवसाच्या आसपासही फवारणी येऊ शकते किंवा कधी चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या आसपास सुद्धा तुम्हाला ही फवारणी त्या ठिकाणी करावी लागू शकते. <coughs> तर शेतकरी मित्रांनो, जसं मी सांगितलं की फवारणीमध्ये आपल्याला तीन गोष्टीचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. एक तर आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी टॉनिकचा वापर करायचा आहे, त्यासोबत एक विद्राव्य खत आपल्याला घ्यायचं आहे. अशा अवस्थेमध्ये हरभरा पिकावर म्हणजे फुलावस्थेमध्ये हरभरा पिकावर अळीचा प्रादुर्भाव हा शंभर टक्के त्या ठिकाणी होत असतो. तर मग अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक चांगलं कीटकनाशक फवारणी घ्यायचं आहे आणि एक बुरशीनाशक त्यामध्ये आपल्याला घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, फुलधारणेसाठी जास्तीत जास्त फुलं आपल्या हरभरा पिकामध्ये त्या ठिकाणी लागली पाहिजे, जेणेकरून उत्पादन वाढीमध्ये आपल्याला चांगला फायदा होईल. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला एक टॉनिक त्यामध्ये घेणं गरजेचं आहे. तर मग टॉनिक भरपूर सारे टॉनिक मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्यामध्ये तुम्ही ॲमिनो बेस असलेलं कोणतंही एखादं टॉनिक घेऊ शकता किंवा मग शेतकरी मित्रांनो तुम्ही पॅक्लोबुट्रॅझोल घटक असलेलं <coughs> जे काही टाबोली आहे तर या टॉनिकचा फवारणीमध्ये अशा वेळेस वापर करू शकता. प्रति वीस लिटरच्या पंपसाठी पाच ते सहा एम एल. टाबोली नाही भेटलं शेतकरी मित्रांनो तुम्हाला तर नायट्रोबेन्झिन थर्टी फाईव्ह पर्सेंट घटक असलेलं बूम फ्लावर हे एक सुद्धा चांगलं टॉनिक आहे फुलधारणेसाठी. याचा सुद्धा प्रति वीस लिटरसाठी पस्तीस एम एल एवढं प्रमाण घेऊन तुम्ही फवारणीमध्ये त्याचा वापर हा करू शकता. <coughs> तर अशा पद्धतीने आपल्याला टॉनिक घ्यायचे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला एक विद्राव्य खत सुद्धा या ठिकाणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकाला जे काही एन पी के एस हे चारीचे चारही घटक म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश आणि सल्फर हे चारही आवश्यक घटक एकाच खतातून त्या ठिकाणी फवारणीतून आपल्याला दिल्या जातील. तर त्यासाठी महाधनचं फ्लॉवरिंग स्पेशल हे विद्राव्य खत घ्यायचं शेतकरी मित्रांनो आपल्याला प्रति वीस लिटरसाठी ऐंशी ते शंभर ग्रॅम. <coughs> त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी काही अळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक चांगल्या अळीनाशकाचा फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. तर मग अळीनाशकामध्ये भरपूर सारे अळीनाशकं आहे. मी तुम्हाला एक दोन तीन निवडक अळीनाशकं सांगतो, त्यापैकी कोणतंही एक अळीनाशक फवारणीमध्ये घ्या शेतकरी मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही एकतर क्रिस्टल कंपनीचं मिसाईल, ज्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झॉइट हा घटक मिळतो, हे प्रति वीस लिटरसाठी पंधरा ग्रॅम तुम्ही फवारणीमध्ये घेऊ शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो त्यापेक्षा साधं जर घ्यायचं म्हटलं तर घरडा कंपनीचं हमला पाचशे पन्नास क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे दोन घटक त्यामध्ये मिळतात. प्रति वीस लिटरसाठी याचं प्रमाण तुम्हाला पस्तीस ते चाळीस एम एल घ्यायचं आहे. किंवा मग शेतकरी मित्रांनो बायर कंपनीचं फेनॉस्क्विक हे कीटकनाशकसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. प्रति वीस लिटरसाठी दहा ते बारा एम एल याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला एक शेवटी एक बुरशीनाशक फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. जर तुमच्या हरभरा पिकामध्ये तुम्हाला कुठं मोठं मर रोगाची समस्या दिसत असेल, म्हणजे एका अर्ध झाड त्या ठिकाणी वालताना दिसेल असेल, तर अशा अवस्थेमध्ये तुम्ही <coughs> रोको या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. किंवा मग बायर कंपनीचं जे काही एलियट बुरशीनाशक येतं या बुरशीनाशकाचा त्या ठिकाणी प्रति वीस लिटरसाठी तीस ग्राम एवढं प्रमाण घेऊन वापर करू शकता. रोको घेतलं तर चाळीस ग्राम घ्या शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपल्याला हरभरा पिकामध्ये जी काही दुसरी फवारणी आहे तर ती त्या ठिकाणी करून घेणं गरजेचे आहे. हरभरा पीक आपलं चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं झालेलं असताना आणि पाच ते दहा टक्के फुलधारणा हरभरा पिकामध्ये होत असताना ही फवारणी आपल्याला हरभरा पिकामध्ये तिथं करायची आहे, जेणेकरून हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा होईल आणि त्याचा फायदा आपल्याला उत्पादन वाढीमध्ये त्या ठिकाणी होईल. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.